आनंदी आयुष्य जगायचं असेल तर आज आपण पाहणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. आनंदी आयुष्य जगायचं असेल तर त्याला कोणते तरी ध्येय बहाल करा. अपेक्षा आणि दुःख हे दोन्ही हातात हात घालून येतात. अपेक्षा केली तर ती पूर्ण झाली तर येणारे पूर्ण झाली नाही तर येणारं दुःख हे ठरलेलं. अपेक्षापूर्ती होताच आनंद होतो, पण आनंदाचे क्षण खूप कमी येत असतात. तुम्ही काय मिळवले आहे यापेक्षा तुमच्याकडे कशातून काय मिळवले हे महत्त्वाचे. यशाच्या धुंदीत बुद्धी गहाण टाकू नका. पैसा ही अशी गोष्ट आहे जी नसली तरी स्वस्त नसते आणि असला तरीही. बुद्धी हे माणसाला मिळालेले सर्वश्रेष्ठ वरदान आहे. यश मिळवणे म्हणजे केवळ श्रीमंती, प्रसिद्ध होणे नव्हे. तुम्ही कुणीही असा, पण एक चांगली व्यक्ती असा. मर्यादांची जाणीव असावी, पण सामर्थ्याकडे दुर्लक्ष नको. नाउमेद करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करा. देव नेहमी आपल्यासोबत अवतीभोवती असतो, त्याला ओळखायला शिका. विश्वास निर्माण व्हायला वर्ष जातात, नष्ट व्हायला काही क्षण पुरतात. वाईट काळात नेहमी म्हणावे, हेही दिवस जातील. सरावाने माणूस तज्ज्ञ बनतो. काळ सर्व शक्तिमान आहे. किती खोल घाव काळाच्या ओघात भरून निघतात, तर कधी मिटूनही जातात. म्हणून खूप प्रयत्न करूनही एखादी समस्या सुटत नसेल तर ती काळावर सोपवावी. काळाच्या पोटात त्याचे उत्तर जरूर असते. दुसऱ्यांनी मारलेले टीकेचे दगड पायाखाली घालून जो खंबीरपणे उभा राहतो तो यशस्वी होतो. म्हणून टीका होकारात्मकरित्या स्वीकारा. प्रत्येकाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असते, म्हणून काही बनून दाखवायचे असते. पण अशी नुसती इच्छा बाळगून काही होत नाही. त्यासाठी लागणारे परिश्रम, प्रयत्न, योग्य सांगड घालणे जरुरी असते. सौंदर्य ही दैवी देणगी आहे, पण ती फक्त शरीरा सौंदर्यापुरती मर्यादित नसावी. सौंदर्य हे मनासाठी असावे, कृतीत असावे. कोणतीही कृती दुसऱ्याच्या चांगल्यासाठी घडली की ती सुंदर होऊन जाते. शरीर सौंदर्यापेक्षा असे सौंदर्य महत्त्वाचे. यश म्हणजे केवळ पैसा, प्रसिद्धी नव्हे, तर समाजात तुमची प्रतिष्ठा किती आहे, तुम्ही सत्तेवर आहात किंवा नाही यापेक्षा तुमची लोकप्रियता किती आहे याला महत्त्व आहे. तुम्ही सिनेमातील स्टार नसूनही तुम्ही सर्व थरात लोक लोकांमध्ये लोकप्रिय असाल तर तुम्ही यशस्वी आहात. कुतूहल वाटणे हे व्यक्तिमत्व जिवंत असल्याचे लक्षण आहे, पण कुतूहल प्रगतीच्या मार्गावर असावे. दुसऱ्याची खाजगी गोष्टीत अतिक्रमण करणारे, त्यांची उणीदुणी काढणारे नसावे. योग्य कुतूहल माणसाला पुढे नेते, अयोग्य कुतूहल गोत्यात आणते. पुढे जायचे असेल तर मागच्या चुका उगाळत बसू नका. मागच्या चुकांची दखल हवीच, पण चुका उगाळत बसला तर नवे काही करायची उमेद राहणार नाही. म्हणून पुढच्या प्रवासात चुका होऊ नये एवढ्याच मागच्या चुकांचा उपयोग करून घ्यावा. माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव, श्री गुरुदेव. आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक देखील करा.